नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लोकेश मंदुरकर, Digital World Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 बद्दल माहिती पाहणार आहोत. हे प्रकल्प शेतकऱ्यांसाठी कसे महत्त्वाचे आहे याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार. चला आज एक अशा योजनेबद्दल बोलूया जी महाराष्ट्रातल्या शेतीचं चित्र बदलण्याची ताकद ठेवते. तिचं नाव आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, म्हणजेच PoCRA 2.0. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक आशेचं किरण का आहे, तेच आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊ.
ह्या योजनेला संजीवनी का म्हटलंय? हे नावच किती समर्पक आहे, नाही का? संजीवनी म्हणजे नवजीवन देणारी शक्ती. तर मग ही योजना शेतकऱ्यांना नक्की कुठल्या संकटातून बाहेर काढतेय आणि कशी एक नवी उमेद देतेय? चला बघूया.
ठीक आहे, तर आपण ही संपूर्ण योजना 5 सोप्या भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी हिला संजीवनी का म्हणतात ते पाहू. मग आपल्या शेतकऱ्यांसमोर सध्याची आव्हानं काय आहेत, योजनेची उद्दिष्टे काय, याचा फायदा कोणाकोणाला होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांना थेट काय फायदे मिळतात, या सगळ्यावर आपण एक नजर टाकूया. चला तर मग पहिल्या भागापासूनच सुरुवात करूया. PoCRA 2.0 म्हणजे नेमकं काय आहे हे आधी समजून घेऊ. तर PoCRA म्हणजे project on climate resilience agriculture. सोप्या भाषेत सांगायचं तर हवामानात जे काही बदल होत आहेत त्यांना तोंड देऊ शकेल अशी शेती करणं. या योजनेचा पहिला टप्पा तर यशस्वी झालाच आणि आता PoCRA 2.0 च्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणखी बळ दिलं जात आहे.
आता पुढचा आणि अगदी साहजिक प्रश्न, या प्रकल्पाची गरजच का पडली? आज आपल्या शेतीसमोर नेमकी कोणती संकटं उभी आहेत? चला ते पाहूया.
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, बरोबर? आज आपला शेतकरी रोज कोणत्या परिस्थितीतून जातोय हे समजून घेतल्याशिवाय या योजनेचं खरं महत्त्व आपल्याला कळणार नाही.
ही आहेत बघा आजची काही मोठी आव्हानं. कधी पाऊसच नाही तर कधी इतका की सगळं वाहून जातं. म्हणजे दुष्काळ आणि अतिवृष्टीचं एक दुष्ट चक्रच सुरू आहे. त्यात उत्पादन खर्च वाढतोय आणि नफा मात्र कमी होतोय. यात सगळ्या समस्यांवर उपाय म्हणून PoCRA 2.0ची रचना केली आहे.
चला आता समस्या तर पाहिल्या, आता उपायांबद्दल बोलूया. या विभागात आपण बघणार आहोत की PoCRA 2.0ची नेमकी उद्दिष्टे काय आहेत आणि ती पूर्ण करण्यासाठी कोणती कामे केली जातात.
आता इथे बघा, या योजनेचा दृष्टिकोन किती व्यापक आहे. फक्त शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं एवढंच ध्येय नाहीये, तर कमी पाण्यात जास्त उत्पादन कसं घ्यायचं, जमिनीचा कस कसा सुधारायचा आणि हवामान बदलाचा धोका कसा कमी करायचा, या सगळ्या गोष्टींचा विचार यात केलाय.
यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जलसंधारण. म्हणजे काय, तर शेततळी, नालाबंधारे आणि उतारावर बांध घालणं, ज्याला कंटूर बंडिंग म्हणतात. या सगळ्यामुळे काय होतं, पावसाचं पाणी वाहून जात नाही, ते जमिनीत मुरतं आणि पाण्याची पातळी वाढायला मदत होते.
आता पाण्याइतकंच महत्त्वाचं आहे जमिनीचं आरोग्य, बरोबर? त्यासाठी सेंद्रिय खत आणि गांडूळ खताला प्रोत्साहन दिलं जाते. आणि सगळ्यात भारी म्हणजे माती परीक्षणावर भर दिला जातोय. या टेस्टमुळे शेतकऱ्याला अगदी नेमकं कळतं की आपल्या जमिनीत काय कमी आहे आणि कोणतं खत टाकायचं. म्हणजे उगाचचा खर्च वाचतो.
आणि हो, पाणी वाचवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची मदत तर आहेच. ठिबक आणि तुषार सिंचनासारख्या पद्धतींना प्रोत्साहन दिलं जातं. फायदा सरळ आहे, कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त पिकांना पाणी देता येतं. आणि ही गोष्ट खरंच दाखवते की ही योजना किती पुढचा विचार करते. म्हणजे पारंपरिक पिकांना चिकटून न बसता कमी पाण्यात येणारी पिकं घ्या, फळबाग लावा, हवामानानुसार आपल्या पीक पद्धतीत बदल करा, यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जातं.
चला, आता पुढे जाऊया आणि बघूया की या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळतो, कारण कुठलीही योजना तेव्हाच यशस्वी होते जेव्हा ती खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचते.
ह्या योजनेच्या केंद्रस्थानी आहेत लहान शेतकरी, म्हणजे अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक आणि विशेष करून महिला शेतकरी. इतकंच नाही तर बचत गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांनाही यात सामील करून घेतलंय. त्यामुळे काय होतं की सगळे एकत्र येऊन अधिक चांगल्या प्रकारे शेती करू शकतात.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या शेतकऱ्यांना हवामान बदलाचा सगळ्यात जास्त फटका बसतो, म्हणजे दुष्काळग्रस्त आणि फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या भागातील शेतकरी, त्यांना या योजनेत प्राधान्य दिलं जातं, कारण खरी गरज तिथेच आहे.
ओके, तर आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. ही सगळी कामं, ही उद्दिष्ट्य, या सगळ्याचा शेतकऱ्याच्या आयुष्यावर थेट काय परिणाम होतो, त्यांना काय फायदे मिळतात?
हे बघा, परिणाम अगदी थेट आणि ठोस आहेत. उत्पादन वाढतं, शेतीसाठी होणारा खर्च कमी होतो, पाण्याचा वापर अधिक प्रभावीपणे होतो आणि निसर्गाच्या लहरीपणापासून थोडंफार संरक्षण मिळाल्यामुळे शेतीमध्ये एक प्रकारची स्थिरता येते.
आणि या सगळ्या फायद्यांना जर आपण एकत्र केलं तर या योजनेचं अंतिम ध्येय आपल्यासमोर येतं, ते म्हणजे शाश्वत आणि सुरक्षित शेती. अशी शेती जी फक्त आजसाठी नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांसाठीही फायद्याची ठरेल.
थोडक्यात काय, तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे PoCRA 2.0 ही फक्त एक सरकारी योजना नाहीये, तर ही महाराष्ट्राच्या शेतीच्या भविष्याला दिलेली एक नवी दिशा आहे.
तर मग हा प्रकल्प आणखी यशस्वी करण्यासाठी अजून काय करता येईल, हा प्रश्न उरतोच. यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.
तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0 तुमच्या शेतीसाठी किती महत्त्वाचा आहे हे या व्हिडिओद्वारे आपण पाहिलेले आहे. या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा व कोणत्या वेबसाईटवर भरायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती आपण लवकरच पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. तुमच्या मनात या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर ते कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.